आपलं एक कांदा रोप आता पूर्ण लावायला आलं आणि रोपाची कंडिशन पाहू शकता तुम्ही, एकदम भारी. पण तरी आपल्याला त्या रोपासाठी एक शेवटचा फवारा घ्यायचा आहे, म्हणजे जो हातातोंडाशी आलेला घास आहे ना तो आपला जायला नको. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर हे तेच रोप आहे ज्याचा आपण मररोगावरती व्हिडिओ बनवला होता आणि त्या रोपाची कंडिशन पाहू शकता तुम्ही, एकदम भारी. म्हणजे आता हे रोप आपलं पूर्ण लावायला आलं, 5-6 दिवसात आपल्याला याची लागवड करून द्यायची. पण तरी आपल्याला आता याच्यासाठी एक शेवटचा फवारा घ्यायचा तो का आता सगळीकडे लय धुकं पडू राहिलं आणि या धुक्यामुळे ना आपल्या रोपावरती लय दैवर पडत आहे आणि या दैवरामुळे धुक्यामुळे रोपावरती कोणते रोग येऊ नये आणि आपल्या रोपाची रोग प्रतिकार शक्ती वाढावं म्हणून आपल्याला एक शेवटचा फवारा मारायचा आहे. तर हा पण फवारा आपल्याला 3 औषधं एकत्र करून मारायचा आहे. तर यात पहिलं म्हणजे आपलं सायमोक्झॅनिल आणि मँकोझेब दोन्ही कंटेंटचं कॉम्बिनेशन असलेलं कर्जेट MAT powder मारायची. ही आपल्याला या पंपासाठी म्हणजे 20 लिटरसाठी आपल्याला 40 ग्रॅम घ्यायची आहे. किंवा याला पर्याय म्हणून आपण कार्बन आणि मँकोझेब दोन्ही कंटेंटचं कॉम्बिनेशन असलेलं साप पावडर सुद्धा वापरू शकतो. आणि दुसरं आपल्याला थायोमिथॉक्झम आणि लॅम्डा सायलोथ्रिन हे दोन्ही कंटेंटचं कॉम्बिनेशन असलेलं आपल्याला अलिका फवारायचं, जे की एक कीटकनाशक आहे, हे आपल्याला 20 लिटरच्या पंपासाठी एक 10 ml घ्यायचं आहे. आणि तिसरं म्हणजे आपल्याला एक बायोस्टिम्युलंट वापरायचे, म्हणजे आपल्या रोपाला एक बूस्टर भेटावं म्हणून वापरायचे. यामध्ये आपण इसाबियन किंवा बायोविटा एक या दोन्हीपैकी एक औषध फवारू शकतो, जे आपल्याला एका पंपासाठी म्हणजे 20 लिटरच्या पंपासाठी 40 ml वापरायचे. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आणि अशा चांगल्या माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करून टाकायचे. धन्यवाद.